Hello guys, welcome back to our channel. तर आज आपण आलोय भिमथडी जत्रा पाहायला. तर पौर्णिमेचा सण जसा साजरा करतात तसं केलेलं आहे. डेकोरेशन खूपच मस्त. संक्रांतीचं जे पतंग असतं ते सुद्धा दिसतंय. अतिशय सुंदर असं डेकोरेशन दिसतंय आपल्याला. वाव, जस्ट म्हणजे एकदम मन प्रसन्न झालं. स्टॉलवर आपल्याला गॅसवर चालणारी मातीची भांडी व शोभेच्या वस्तू आहेत. वेगवेगळ्या प्रकारची भांडी दिसत आहेत तुम्हाला. त्यात मेवा आहे, म्हणजे स्ट्रॉबेरी, बुशबेरी, राजबेरी, मलबेरी.
तुम्ही जेवण.
ज्वारी चिप्स आहे, नाचणी चिप्स, हे गाजर चिप्स, पालक चिप्स, बीटरूट चिप्स, केळी चिप्स.
माझ्याकडं गव्हाची शेवई आहे, गव्हाचे कुरडई आहे, डाळीचे सांडगे आहेत, ज्वारीच्या पापड्या आहेत, पोह्याचे सांडगे आहेत, नाचणीच्या पापड्या आहेत आणि उडीद डाळीचे पापड आहेत, पोह्याच्या पापड्या आहेत, तांदळा.
हे चकली आहे, चिरोटे आहे, शंकरपाळी आहे, गव्हाचे चिरोटे गोड आहे, गव्हाची मेथी फ्लेवर आहे आणि मैदा स्वीट चिरोटे आहे, मैदा मेथी स्वीट चिरोटे आहे.
चिरोटे ट्राय करते. हम्म, एकदम खुसखुशीत आहेत. टेस्ट खूप छान आहे. आणि हे गोडवाले नाही आहेत, हे असे तिखट मधले आहेत. एकदम मस्त टेस्ट. ज्वारीच्या पापड्या आहेत, हे नाचणीचे पापड आहेत का? ओके.
हे पोह्याचे, तांदळाचे.
हे पोह्याचे, ओके. हे तांदळाचे आहेत.
हा, हे पोह्याचे.
ओके, पोह्याचे पापड. हे पोह्याचे पापड आहेत. अशा प्रकारचे सगळे हँडमेड घरगुती बनवलेल्या सगळ्या वस्तू आहेत.
घरगुती बनवले.
हे सोलापूरचे जे स्पेशल कडक भाकरी असतात ते हे ज्वारीची आहे. ही जी आहे ती बाजरीची भाकरी आहे. ही पण बाजरीची कडक भाकरी आहे. ह्या जवळपास सहा महिने चालतात आणि खूप छान लागते ही.
आमच्याकडं काटवट आहे, पळपट आहेत, रवी आहे, बेलणे आहेत, धोपाटणे आहेत, पुरण वाटायला ठस्सा आहे, चॉपर आहे.
अच्छा, सगळं लाकडापासून बनवलेल्या वस्तू आहेत.
हो, सगळे लाकडापासूनच.
हे काय आहे?
ते काटवट आहे भाकरी करायचं.
अच्छा, परात सारखं.
हो, परात परात म्हणूनच वापरतात ते, पण काटवट लाकडाची ती.
हा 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 हा
ते टीलची परात आणि ही आपली लाकडी वस्तू.
लाकडी वस्तू. हा हा
हो, पहिली जुनी लाकडी वस्तू.
हे देवाचं मंदिर साफ करायचं, पोळीवरली पिठी झाडायला, चक्कीला चालते.
हा. अच्छा,
हा, जाळी खिडकीची धूळ काढते.
कशापासून बनवलंय हे?
हे बांबापासून.
बांबूपासून बनवलं.
मिलेट चिवडा अ, ज्वारीच्या लाह्याचा आणि पालक कुरकुरे, बीट कुरकुरे, कढीपत्ता पापडी आणि अ, ढोकळा प्रीमिक्स. हा ढोकळा प्रीमिक्स दहा मिनिटातच तयार होतो.
सुकी मासळी आहे, अलिबागची कोळंबी सोडे, सुकट आहे, कर्दी आहे, परत बोंबील आहे, सुकट आहे, मालवणी मसाला आहे, सुकट चटणी, बोंबील चटणी आहे, सोड्याचं लोणचं आहे.
हे आपण दगडी हस्तकला केंद्र आहे. हे तर आपल्याला दीपमाला दिसत आहेत, त्याच्यानंतर खलबत्ता, वरवंटा, त्यानंतर जात जे असतं, त्यानंतर अशा दगडी तुळस दिसत आहेत. आमच्या घरी देखील अशी दगडी एक तुळस आहे, ती मी दाखवेल तुम्हाला नंतर.
आणि आमचा शेंगदाणे फुटाणे, खारे शेंगदाणे आणि खारे फुटाणे, पिवळे फुटाणे, वाटाणे, गोडी शेव आणि गुळपट्टी आहे.
माझे प्रोडक्ट सगळे सेंद्रिय खतापासून बनवलेले आहेत. बाजरीची खारवडी, लसूण मिरची खारवडी आहे, बाजरीची आहे आणि एक प्लेन बाजरीची खारवडी आहे. आणि दुसरे डाळीचे डाळीचे हरभऱ्याच्या डाळीचे म सांडगे, मिक्स डाळीचे सांडगे, अख्ख्या मुगाचे सांडगे, उडीद डाळीचे सांडगे, पालक भाजीचे सांडगे, मेथीच्या भाजीचे सांडगे, कोथिंबीर सांडगे आणि मसाला येसूर म्हणजे गावरान कंदुरी मसाला येसूर हे पण आहे माझ्याकडं आणि ज्वारीची लाही पण आहे माझ्याकडं. हे सर्व पदार्थ माझे सगळे स्वतःच्या शेतातले आणि मी स्वतः घरी बनवलेले आहेत.
आता सध्या तरी आम्ही अ, पुणे मुकुंदनगर येथे वेगवेगळे डेअरी प्रोडक्ट्स बनवतो. दूध, शेतकऱ्यांची दूधं गोळा करतो, त्याच्यापासून पनीर, खवा, तूप आणि वेगवेगळ्या प्रकारचे चीज बनवतो. आमच्याकडं वीस प्लस प्रकारचे चीज आहेत. आमच्या प्रोडक्टची खासियत अशी की त्याच्यात कुठलाही रंग, प्रिझर्वेटिव्स किंवा फ्लेवर्स ॲड न करता दिले जातात.
फूड स्टॉल्स वगैरे सुद्धा आहेत. बऱ्याच प्रकारचे तुम्हाला घरगुती प्रोडक्ट मिळणार आहे तिथं, अगदी घरात होममेड बनवलेले. खूप छान आहे जत्रा ही.
ही कच्ची हळद आहे. ह्या कच्ची हळ हळदीपासून प्रक्रिया करतो. ही शि शिजवावं लागते, शिजवून पॉलिश करावं लागते. पॉलिश केल्यानंतर भरडायची, भरडल्यानंतर अशी प दळून ही पॅकिंग तयार करतो.
अच्छा,
तुमच्या शेतातले आहे का हळद?
हा, मा माझ्या शेतातला शेतीमाल आहे.
प्युअर हळद आहे, म्हणजे घरात ओरिजिनल आहे.
प्युअर ओरिजिनल हळद आहे.
ही किती दिवस टिकते?
याच्यात खूप किती पण दिवस टिकतं.
जास्त दिवस टिकते म्हणजे काहीच नाहीये.
हा, याच्यात केमिकल भेसळ बिलकुल नाही, बिलकुल नाही.
तर आता आम्ही भीमथडीला आलेलो आहे. इथं खूप स्टॉल आहेत. आता आमचे चालून चालून पाय दुखायला लागले. वेगवेगळ्या महिला बचत गटाचे प्रोडक्ट्स आहेत आणि कर्जत, जामखेड असं बारामती, पुणे जिल्हा, आपलं सांगली जिल्हा, सातारा जिल्हा इकडून आलेले लोक आहेत आणि इथं खूप काही काही प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळतील आणि ते आपण खरेदीसुद्धा करू शकतो. तर चला आता अजून काय काय आहे ते आपण एक्सप्लोअर करूया.
ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तिळाच्या पोळ्या, दोन तीन प्रकारचे चिवडे, चकली, दोन प्रकारची शेव, खारी शंकरपाळी, चटणीचे प्रकार असे आम्ही पदार्थ घेऊन आलेलो आहोत.
आलेले आहे. माझ्याकडे गुळपट्टी, तिळपट्टी, खोबरापट्टी, परत विदाऊट केमिकलमध्ये गुळ पावडर, गुळाचे क्यूब्स आणि गुळ काकवी हे प्रोडक्ट आहे.
माझ्याकडे नाचणी सत्वापासून लाडू बनतात. हे नो ॲडेड शुगर लाडू आहेत, हे नॉर्मल शुगर लाडू आहेत, हे चॉकलेट फ्लेवर लाडू आहेत. हे सगळे लाडू नाचणी सत्वापासून बनवलेले आहेत. आणि हा जळगाव स्पेशल दराबा आहे, हा तिकडचा लाडूचाच प्रकार आहे हा पण.
हे जेन, घोंगडी आणि हे लोकर चप्पल आणि हे <clears throat> लोट लेटर होल्डर आणि घोंग घोंगडी आणि हे पायपुसणी असे इत्यादी सगळ्या लोकर वस्तू आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि भेव भीमथडी यात्रेमध्ये का नाही हे लोकर वस्तूला अधिक मागणी आहे.
ओके.
हां, आणि हे जे म्हणजे लोकरीची चप्पल आहे, हे जे चप्पल आहे ते थंडीमध्ये गरम आणि उन्हाळ्यात गार राहते आणि पायासाठी एकदम चांगली आहे ते, कारण हे लोकरीची आहे.
हां हां.
याच्यामुळं पायाला म- किंवा मुंग्या येणे किंवा म टाचदुखी किंवा पुन्हा नंतर ते पंजा दुखतो, ते हे कमी येते या लोकर चप्पल वापरल्यानं. थंडीमध्ये ब- गरम राहते आणि उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये ते थंड राहते.
आमच्याकडे जे प्रोडक्ट्स आहे ते वेगळ्या वेगळ्या ट्रायबल आर्टिशन्सनी बनवलेले आहेत. जशी वारली पेंटिंग आहे, गोंद पेंटिंग आहेत, हँडीक्राफ्ट्स आहेत, बांबू प्रोडक्ट.
ज्वेलरी आहे, चोकर आहे, बॅग्स, लेदर बॅग पण आहे आणि सिल्कमध्ये पण आहे, पोटली बॅग आहे, कुर्तीज, वेस्ट बेल्ट, एअरिंग सगळंच काही आहे, बघू शकता. आणि स्टार्टिंग प्राईज चोकरमध्ये आहे थ्री हंड्रेडपासून स्टार्ट आहे, ज्वेलरीमध्ये फाईव्ह हंड्रेडपासून स्टार्ट आहे, दोन तीन हजारापर्यंत आहे.
सगळे हँडमेड आहेत ना?
पूर्ण हँडमेड, काही मिशनचा काहीच यूज नाही आहे त्याच्यामध्ये.
बारा वर्षापासून मॅन्युफॅक्चरिंग करते. असे खणाचे तोरण आहेत बघा, हे छोट्या पानांचे आहेत, लोकांच्या डिमांडनुसार बनवले. नंतर असे चार फुटी तोरण आहेत. याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तसे दोन फुटापासून तर आठ फूट, दहा फूट ऑर्डरप्रमाणे सगळं बनवून देते. त्यानंतर असे कलश, आपल्याला कलश वगैरे ठेवण्यासाठी हे कमळ आहे, हे पैठणीमध्ये आहेत, तसंच खणामध्ये पण बनवले आहेत, वेल्वेटमध्ये आहेत. नंतर अशी चंची आहेत, कमरेला खोच्याची पिशवी, केळीचे पानं आहेत, त्याच्यात छोटी साईज पण आहे, त्यात कलर येतात, मोठी साईज आहे, याच्यात टेबल मॅट म्हणून पण यूज करता येईल आणि देवासाठी नैवेद्यासाठी पण यूज करता येतं. त्यानंतर अशा आसनांचे वेगवेगळे प्रकार आहेत, दहा बाय दहा, पंधरा बाय पंधरा, अठरा बाय अठरा, वीस बाय वीस असे सगळे आहेत. नंतर पैठणीमध्ये अशी टोपी आहे, अशी जेंट्स लेडीज दोघं जण वेअर करू शकतात. त्याप्रमाणे खणामध्ये पण टोपी आहे अशी. नंतर लहान मुलींसाठी म्हणजे बॉर्न बेबींपासून तर दोन वर्षापर्यंत फ्रॉक आहेत, परकर पोलका आहे, मुलांसाठी झब्बा कुर्ता आहे. खणामध्येच सगळं आमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. त्यानंतर अशा पर्स आहेत, स्लिंग बॅग आहेत. आता आता हळदी कुंकाच्या सणासाठी लागणाऱ्या सगळ्या पर्स, स्लिंग बॅग, बटवे, तुम्हाला काय पाहिजे ते सगळं ऑर्डरप्रमाणे बनवून देते.
तर आर्ट अँड हँडीक्राफ्टचा आहे. इथं आपल्याला पारंपरिक कामं करणाऱ्या महिला दिसत आहेत. त्यानंतर वारकरी सेट, त्यानंतर शिवाजी महाराजांचे जे मावळे होते त्यातला सेट दिसतोय. असे वेगवेगळ्या प्रकारचे काम करणारे पारंपरिक महिला वगैरे दिसत आहेत. त्यानंतर आपल्याला पलीकडे बघितलं तर तबला वगैरे अ, पण दिसत आहे. राधाकृष्ण भजनी मंडळ, कीर्तन सेट, बारा बलुतेदार, वटपौर्णिमा सेट.
भीमथडी जत्रामध्ये I love बी म्हणजे I love मधमाशी या कन्सेप्टला वापरून हिने खूप मस्त असं सुतळी दोऱ्याने एक मधु मधमाशीचं एक अ, प्रतिकृती, खूप मोठी प्रतिकृती तयार केलेली आहे. आणि मधमाशा कुठल्या कुठल्या झाडांवर बसतात, त्यांची कशी संगोपन केले जाते आणि कसं त्यांचं अ, मध गोळा केला जातो, हे हे एक प्रात्यक्षिकनुसार मस्त असं हिने दाखवलेलं आहे. आणि खूप असं छान असा कन्सेप्ट यांनी यूज केलेला आहे.
मधमाशा आणि पोळा आणि मध कसं गोळा करतात त्यासाठी. खूप थकलेलं आहे. इथं खूप फिरायला आहे, खूप शॉप्स आहेत आणि खूप महिला बचत गटांचे खूप आउटलेट आहेत. जवळपास दोन तीन एकरमध्ये पसरलेलं आहे भीमथडी जत्रेचं ह्या वर्षीचं प्रदर्शन खूप मोठं आहे. आता थोडी आम्ही विश्रांती घेतली घेणार आहे आणि थोड्या वेळाने आता आम्ही खाण्याच्या सेक्शनला जाणार आहे. खाण्याचं सेक्शन फक्त आमचं राहिलेलं आहे, बाकीचे सगळे सेक्शन आम्ही फिरून घेतलेले आहेत.
सगळे घरगुती प्रकारचे प्रोडक्ट्स वगैरे तुम्हाला इथं आहेत, त्यामुळं खूप मोठे आहेत. विविध भागातून लोक आलेले आहेत, त्यामुळं अतिशय खूप मोठी जत्रा भरलेली आहे आणि पूर्ण ग्रामीण भागातले वगैरे प्रोडक्ट असल्यामुळे तुम्ही नक्की येऊन व्हिजिट द्या.
आणि हे प्रदर्शन आजपासून पाच दिवस असणार आहे आणि प्रत्येक वर्षी डिसेंबर महिन्यात पुण्याच्या ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंडवर सिंचन नगरमध्ये हे प्रदर्शन दरवर्षी भरतं, तर तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. खूप अशा महिला गृह उद्योग कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सांगली, सातारा अशा भागातून आलेले शेतकरी आणि त्यांचे हेल्दी प्रोडक्ट्स, केमिकल विरहित प्रोडक्ट्स हे जर तुम्हाला हवे असतील तर हा एक सेपरेट सेक्शन त्यांनी तयार केलेला आहे, तर तिथे तुम्ही क खरेदी करू शकता. आणि त्यामुळे महिला बचत गटाचे भरपूर प्रोडक्ट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील आणि खरेदीसुद्धा करता येईल. इथं तुम्हाला टेस्टलासुद्धा देतात, त्यामुळे टेस्ट करून तुम्हाला आवडले अस तरच तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे हे एक चांगला उप उपक्रम भीमथडी जत्रेने आयोजित केलेला आहे. आणि बघा, कृषी विज्ञान केंद्र बारामती यांचे वेगवेगळ्या प्रकारच्या बिया, कडधान्य, झाडे इथं विकायला आहेत. त्यामुळं तुम्हाला फिरायला आणि तुमचा श वीकेंड आनंदात साजरा करायला खूपच मजा येईल असा हा प्रदर्शन भरवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की अवश्य भेट द्या. युनिक कन्सेप्ट आणि आम्ही कुठेही न पाहिलेला असा एक कन्सेप्ट आहे. तर भारतभरातल्या वेगवेगळ्या राज्यातून आलेले वेगवेगळे प्रोडक्ट्स म्हणजे पश्चिम बंगालच्या साड्या किंवा उत्तर प्रदेशमधले दुपट्टे, मध्य प्रदेशमधले प्रोडक्ट्स, हे असं खूप काही तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. आणि हा एक खूप युनिक कन्सेप्ट आहे. राजस्थान असेल, महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, राजस्थान, तेलंगणा, आसाम आणि आंध्र प्रदेश, तर प्रत्येक राज्याची एक वेगवेगळी खासियत असते. तर त्या खासियतनुसार त्यांनी वेगवेगळे प्रोडक्ट्स आणलेले आहेत आणि हे खूप युनिक कन्सेप्ट आहे. आणि प्रत्येक राज्यातले चांगले आणि उत्कृष्ट असे कपडे जर तुम्हाला खरेदी करायचे असतील आणि ते सुद्धा एकाच ठिकाणी खरेदी करायचे असतील तर भीमथडी जत्रेला तुम्ही नक्की अवश्य भेट द्या. हे बघा, खूप मोठा एक सेक्शन त्यांनी तयार केलेला आहे जिथं प्रत्येक राज्यातले युनिक आणि वेगळे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे बघायला भेटतील आणि खरेदीसुद्धा करता येतील.
हे अ, कोणता प्रकार आहे सर? नाही नाही, काय प्रकार, नाव काय?
तर इथे साड्या, ड्रेस मटेरियल, लहान मुलांची कपडे, पुरुषांचे कपडे, दुपट्टे, दागिने, वेगवेगळ्या प्रकारचे दागिने, ज्वेलरी कलेक्शन, त्यात तुम्हाला पर्सेस आहेत, तर आणि खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे किचन्स, पायात घाल लेडीज ज्या मोजडी घालतात तर त्याचेसुद्धा एक सुंदर कलेक्शन इथं बघायला भेटते.
आपल्याबरोबर भीमथडी जत्रेचं जे आयोजन करतात त्या सुनंदाताई आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया भीमथडी यात्रेबद्दल.
नमस्कार, मी सुनंदा पवार. आज वीस तारीख, आज दु दुपारपासून आपल्या सर्वांची आवडती भीमथडी जत्रा आज सिंचननगरच्या ॲग्रीच्या ग्राउंडवर सुरू झालेली आहे आणि ती पंचवीसच्या रात्रीपर्यंत चालणार आहे. यावेळच्या भीमथडी जत्रेचं स जे थीम आहे ती कैलासवासी आप्पासाहेब पवार आहे आणि त्यांना समर्पित ही जत्रा भरवलेली आहे. सव्वा तीनशे स्टॉल आहेत, त्याच्यात पंचवीस सव्वीस स्टॉल शेतकऱ्यांचे आहेत आणि सत्याऐंशी स्टॉल फूड फेस्टिवल आहे आणि इतर सगळे स्टॉल आमच्या महिला बचत गटांचे, ज्या अठरा जिल्ह्यामधून आलेले आहेत. अशा सगळ्या महिलांना घेऊन आपण ही जत्रा आज इथं भरवलेली आहे. लोककलाकार आहेत, उद्यापासून काही आदिवासी कलाकार पण इथं येतात आहे. त्याचबरोबर शेतीशी निगडीत एक खूप महत्त्वाचा कीटक आहे जो आपल्या शेतामध्ये आपल्या खूप गरजेचा आहे शेतकऱ्यासाठी, ती म्हणजे मधमाशी. त्या मधमाशीला आपण इथे जास्त हायलाईट केले या जत्रेमध्ये आणि त्याच्यावर आम्ही खूप काम करतोय बारामतीमध्ये. त्यामुळे मधमाशी जगली पाहिजे, मधमाशी जगली तर शे आपण सगळे जगणार आहोत, हा कन्सेप्ट घेऊन पण आम्ही इथं आलेलो आहोत. त्यामुळे आणि खूप छान असं नियोजन पाच दिवसाचं यावेळेला झालेलं आहे. लोकांना नक्की ते आवडेल, एंट्रन्सच्या गेटपासून ते शेवटच्या आमच्या एक्झिटपर्यंत. त्यामुळं पुणेकरांना माझी विनंती राहील की शनिवार, रविवार आणि मंगळवार ॲग्री कॉलेजचं जे मेन गेट आहे त्या गेटनी तुम्ही भीमथडीमध्ये येऊ शकता. तीन दिवस ते गेट विद्यापीठाने आपल्याला अवेलेबल करून दिलेलं आहे. त्यामुळं शनिवार, रविवार आणि मंगळवार ॲग्री कॉलेजच्या गेटमधनं तुम्ही भीमथडीला येऊ शकता. धन्यवाद.
तर तुम्ही शक्यतो सकाळचं की टाईम किंवा ही जत्रा सकाळी दहा वाजता ते रात्री दहापर्यंत सुरू असते. तर तुम्हाला रश नको असेल किंवा कमी गर्दीत तुम्हाला जर ही जत्रा एन्जॉय करायची असेल आणि भेटायचं असेल, फिरायचं असेल तर तुम्ही नक्की सकाळी दहा वाजता किंवा दुपारी किंवा संध्याकाळी एकदम लेट आठ नऊ नंतर जेवण करून आल तरीसुद्धा तुम्हाला कमी गर्दी भेटेल आणि तुम्हाला फिरायला हे आनंद वाटेल आणि खूप काही तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. मातीचे मस्त असे मूर्त्या आणि भांडी आणि शोचे वस्तू इथं प्रदर्शनामध्ये ठेवलेले आहे. ते दिसायला सुद्धा खूप सुंदर आणि आपण या शोपीसमध्ये ठेवू शकतो. आम्ही फूड स्टॉलला आलेलो आहे. बघू शकता जवळपास शंभरपेक्षा जास्त खाण्याचे ऑप्शन्स तुम्हाला भेट बघायला भेटतील. तर इकडं उजव्या साईडला पूर्ण शाकाहारी सेक्शन त्यांनी केलेलं आहे आणि डाव्या साईडला मांसाहारी सेक्शन आहे. त्यामुळं शाकाहारी आणि मांसाहारींची वेगवेगळी व्यवस्था केल्यामुळं तो एक शाकाहारींसाठी एक चांगला पर्याय आहे आणि खाण्यासुद्धा भरपूर ऑप्शन दिसत आहेत तिथं. तर चला बघूया काय काय खाण्यासाठी उपलब्ध आहे. बघू शकता खूप मस्त असे महिला बचत गटाचे, अरे वा, हे बघा मांडे इथं भेटतायत. इथं तुमच्यासमोर लाईव्ह मांडे तयार करतायत. तर हे तुम्हाला बघायला आणि खायला सुद्धा खूप मस्त वाटेल. हे जवळपास पुरणाची पुरणपोळीच म्हणू शकता, फक्त हे मोठी पुरणपोळी असते आणि हे खायला खूप सुद्धा खूप छान लागते.
सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, बोंबील फ्राय, सुकट चटणी, थाळी पण आहे इथं. कोळंबी फ्राय, कोळंबी थाळी, मटण थाळी, चिकन थाळी असे बरेच ऑप्शन इथं आहेत खायला आणि इतके सारे स्टॉल्स आहेत. तुम्ही
गावरान चिकन थाळी ऑर्डर केलेले आहेत. यात अनलिमिटेड पांढरा पिवळा रस्सा, चिकन फ्राय, चिकन रस्सा, बिर्याणी, भाकरी असं खूप काय काय भेटते. तर बघू शकता तुम्ही, हे मी चिकन थाळी घेतोय. आम्हालाच द्यायला लागलेत ही चिकन थाळी.
आपल्याला सुरमई, कोळंबी, बांगडा, त्याच्यानंतर सोलकढी हे सगळं मिळतंय. माशांचे अनेक प्रकार आहेत आणि चिकन, मटन थाळीज वगैरे सगळं खूप छान नॉनव्हेजचे आयटम्स आहेत. कोळंबी, बांगडा, कोळंबीचे पीसेस चे मसाले लावून ठेवलेले आहेत. नंतर जशी ऑर्डर असेल तसे ते एकदम फ्राय करून मस्तपैकी आपल्याला गरमागरम खायला. मला तर विचारलं पण नाही, एकट्यानेच खाल्ली आहे बघा. साधं एक बाईट घेणार का असं सुद्धा म्हटलेलं नाही. सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा.